नई जिंदगीतील 24 वर्षीय तरुण कुमठा तांड्यावर बेशुद्धावस्थेत आढळल्याची दुर्घटना घडली आहे. त्यास उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. वसीम उस्मान भोले, वय 24, राहणार भीमाशंकर नगर असे मयताचे नाव आहे. या घटनेची अधिक माहिती अशी: बुधवार 13 डिसेंबर रोजी सकाळी 9:45च्या सुमारास तो कुमठा तांडा आवारात बेशुद्ध स्थितीत आढळला. त्याची माहिती मिळताच विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार गावडे यांनी वसीम भोले यास उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. या घटनेची नोंद सिव्हिल चौकीत व विजापूर नाका पोलिसात झाली असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेची माहिती मिळताच भोले परिवारातील नातेवाईक व वसीम भोलेच्या मित्रांनी शासकीय रुग्णालयात गर्दी केली होती.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.